गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
सायझिंग कारखान्यात चोरी करणाऱ्या सहा आरोपींना अटक करून 3,67,150 रुपये मुद्देमाल जप्त. शहापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाची कारवाई. दीपक मनोहर जटार, वयवर्ष 49, राहणार राधाकृष्ण टॉकीज समोर इचलकरंजी यांच्या पारस सायझिंग नावाच्या कारखाना असून सदर कारखान्यात दिनांक 1 मे रोजी 10 वाजण्याच्या सुमारास अक्षय संजय कांबळे, वयवर्ष 28, राहणार खंजिरे इंडस्ट्रीज शहापूर हा दिवाणजी म्हणून कामास असून त्याने मेहबूब अलाबक्ष मुल्ला, वयवर्ष 45, राहणार दत्तनगर, रवींद्र रमेश पाटील, वयवर्ष 36, राहणार जयभीमनगर, संतोष भानुदास केंगार, वयवर्ष 40, राहणार राजराजेश्वरी नगर, उत्तम मारुती वडर, वयवर्ष 28, राहणार पाटीलमळा शहापूर व सचिन दिरकन सोळवडे, वयवर्ष 38, राहणार जयभीमनगर इचलकरंजी यांच्याशी संगनमत करून सदर मुद्देमाल मेंज स्टारची 34 सीलबंद पोती परस्पर चोरी केल्याने शहापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपीबाबत गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेली माहिती मिळवून त्याच्याकडून 67,150, त्यात मेंज स्टारची 34 सीलबंद पोती व गुन्ह्यात वापरलेले चारचाकी वाहन असा 3 लाख आणि असा एकूण मिळून 3,67,150 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस निरीक्षक श्री सचिन सूर्यवंशी, अविनाश मुंगसे, मनोज मोहिते, आसिफ कलायगार, अर्जुन फातले, शशिकांत ठोणे यांनी केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.